श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनघा लक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची, त्याची पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. या व्रताची मांडणी करण्यासाठी आपण ज्या जागेवरती ही पूजा मांडणार आहोत ती जमीन पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायची आहे. जाडे मीठ, हळद, गोमूत्र, गोमूत्र नसेल तर हिंग आणि गुलाब पाणी टाकून आपल्याला ही जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे रांग रांगोळी काढून घ्यायची आहे. मी एक पाटावरती वस्त्र घालून मध्यभागी एक मूठ तांदूळ घातलेले आहेत आणि पूर्वेपासून आठ दिशेंना एक एक मूठ तांदूळ इथे मी घालून घेतलेले आहेत. आणि अष्टदिशेला असलेल्या या राशींवरती मी एक एक सुपारी ठेवून घेतलेली आहे. ह्या सुपारी म्हणजे दत्तगुरूंचे जे आठ पुत्र आहेत त्यांचे हे प्रतीक आहेत. आता मध्यभागी आपण इथे कलश स्थापन करणार आहोत. त्यासाठी कलश कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगते. त्याच्या आठही दिशांना आपण हळदी कुंकवाची बोटे काढून घेतलेली आहेत. कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये अक्षता, सुपारी, नाणे, दुर्वा आणि फूल आपण घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्या कलशामध्ये आंब्याचा डहाळा किंवा आंब्याची पाच पाने ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तयार केलेल्या कलशावरती एका तामानामध्ये किंवा एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. इथे माझ्याकडे अनघा लक्ष्मीची मूर्ती नाही, त्यामुळे मी त्या देवीचे स्वरूप म्हणून इथे सुपारी घेतलेली आहे. ती सुपारी स्थापन करून घ्यायची आहे. आणि असा हा मंगल कलश आपल्याला चौरंगावरती जी मध्यभागी तांदळाची रास केलेली आहे तिथे आपल्याला स्थापन करून घ्यायचा आहे. इथे मी कलश स्थापन करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे अनघा लक्ष्मींचा फोटो आहे, तो फोटो मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या कलशाच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला इथे तांदळाची छोटीशी रास तयार करून त्याच्यावर गणपतीची सुपारी स्थापन करून घेतलेली आहे. त्यानंतर दोन पानांचा एक नाणे आणि एक सुपारी असा विडा, असे पाच विडे आपल्याला इथे कलशासमोर मांडून घ्यायचे आहेत आणि तिथे आपल्याला पाच फळं अर्पण करायची आहेत. फळांची मांडणी झाल्यानंतर दोन नारळ आपण इथे मांडून घ्यायचे आहेत आणि असा रक्षासूत्र बाजारात मिळतो तो आपल्याला ह्या अनघा लक्ष्मी मातेची जी आपण सुपारी स्वरूप ठेवली आहे तिथे आपल्याला मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर कलशाची, अनघा लक्ष्मींची, दत्तगुरूंची आपल्याला हळद कुंकू वाहून पुष्प अर्पण करून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपण सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. दत्तगुरूंची, अनघा मातेची पूजा केलेली आहे, गंध पुष्प अर्पण केलेला आहे. हा जो रक्षासूत्र आपण इथे ठेवलेला आहे, या रक्षासूत्र व्रतसमाप्ती झाल्यानंतर पुरुषांनी उजव्या मनगटात बांधायचा तर स्त्रियांनी डाव्या मनगटात बांधायचा असतो. आपले सगळे सोयरे असतील, कोणी नातेवाईक असतील आणि आपल्याला जर त्यांना व्रतसूत्र द्यायचे असेल तर तितके दोरे आपल्याला ह्या पूजेमध्ये ठेवायचे असतात. आणि व्रत झाल्यानंतर स्वीकारणाऱ्यांनी हे व्रतसूत्र प्रसाद म्हणून स्वतः व्रत प्रारंभ करायचा असेल तर त्याची एक अनुमती आणि परंपरा म्हणून ते स्वीकारायचं असतं आणि स्वतःच्या घरी हे व्रत प्रारंभ करावे आणि इतरांनाही आपल्या व्रताचे सूत्र द्यावे. आपण पुढील वेळी जेव्हा अनघाष्टमीचे हे व्रत करतो त्यावेळी पहिल्यांदा आपण धारण केलेले व्रतसूत्र काढून निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आणि नवीन व्रतसूत्र हातामध्ये बांधून घ्यावे. सर्व पूजाविधी मांडून झाल्यावरती आपण जेव्हा या मूर्तीची, या अनघा मातेची पूजा मांडतो तेव्हा आपल्याला देवीचे, या अनघा लक्ष्मीचे आवाहन करायचे असते आणि हे आवाहन करताना आपल्याला श्री अनघा सहित श्री अनघ दत्ताय नमः या मंत्राने श्री अनघा दत्त, अनिमादी दत्तपुत्र आणि व्रतसूत्र इत्यादी देवतांचे हे पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रेयाय नमः या मंत्राने दत्तदेवांना तुळशीपत्राने आणि अनघा लक्ष्मी मातेस कुंकवाने शतमार्चन करायचे आहे. त्यानंतर श्री अनघा कवचाष्टकम आपल्याला इथे बोलायचे आहे. अनघा कवचाष्टकम जर तुम्हाला येत नसेल तर ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही पाहून बोलू शकता. अशा पद्धतीने अत्यंत दुर्मिळ समजले गेलेले, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावकारी असे अनघा लक्ष्मीचे व्रताची पूजा मांडणी आणि ही पूजा कशी करायची ती मी तुम्हाला सांगितलेली आहे, ती तुम्ही नक्की करा आणि या पूजेतून तुम्हाला काय अनुभव आला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.